तिथं जर पोर्ट झालं तर सोलापूर जिल्ह्याचं सो सेंटर आहे ते निम्म तुमच्या मतदारसंघात येते आणि जागा निम्मी माझ्या मतदारसंघात येते आपण दोघांनी जर ताकद लावली आणि त्या ठिकाणी पोर्ट झालं तर सोलापूर जिल्ह्यातला शेतीमाल आपल्या देशात कुठेही पाठवता येईल त्या तिथनं पहिलं काम काय राहील आपल्या दोघांना तर ते राहील त्याच्या मागचं कारण हे की आदरणीय साहेबांनी आदरणीय विजसी मोती पाटील साहेबांनी आदरणीय साहेबांनी या जिल्ह्यातला शेतकरी डोळ्यासमोर हो ठेवला सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर हो ठेवला तेवढ्यासाठी पहिलं काय प्रोजेक्ट करायचं आहे तर आपल्याला सर्वसामान्य शेतकरी जो आहे त्याच्यासाठी काम करायचंय व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्या नेते मंडळींचं एक काम करायचं आहे आपल्या उजनीला लय कारभारी झाली आलीकडे एक बोगद्याचा दरवाजा उघडते एक कॅनलचा उघडते एक नदीचा उघडते मोळ आणि पंढरपूरमध्ये तर लोकांनी मोर्चे काढले अरे बाज झालं पाणी अडुसष्ट टक्के धरण भरलं होतं आता वजा चाळीस टक्क्यापर्यंत गेलं तुम्हाला सगळ्यांना आठवते दोन हजार चार साली असाच दुष्काळ पडला होता दादा पालकमंत्री होते वरच्या अठरा धरणात ना आठ टी पाणी आणलं आणि आपल्या उन्हाळ्यातल्या सगळ्या पाळ्या काढल्या आठवते ना तुम्हाला सगळ्यांना आता एवढे कारभारी झालेत मी परवा माड्यात सांगितलं प्रत्येकाच्या हातात कात्रे जे ती कात्री घेऊन बसले आणि त्या फुल पॅन्टची हाफचड्डी करायला बसलेला आहे आख्या जिल्ह्याची वाट लावून टाकली परंतु पवार साहेब यांनी एवढं बारकाईने निरीक्षण केलं आपल्या जिल्ह्याचं तिकडून सांगोल्यातून बाबासाहेबांना उचललं अनिकेतना उचललं अलीकड सरकले मला उचललं उत्तम उचललं जरा अलीकडे सरकली अभिजित आबांना उचललं उचल गणेश पाटलांना उचललं पलीकड नारायण आबांना उचललं साहेब ह्या वयामध्ये सुद्धा आम्हाला लाजवल असं धावपळ करतायत काम करतायत आता साहेबांच्या विचाराचा पाटील साहेबांच्या विचाराचा सुशील कुमार शिंदे साहेबांच्या विचाराचा सोलापूर जिल्हा आम्हाला जेवढी नावं घेतली या सगळ्यांना पुढे सरकायचं आहे आणि अक्कोल कोर्ट पर्यंत ही वारं न्यायचंय अख्खा जिल्हा या तिघांच्या विचाराचा करायचा आहे आणि उजनीच व्यवस्थितच नियोजन झालं पाहिजे एवढा दबाव सरकारवर निर्माण करायचा आहे आणि योग्य पद्धतीनं पाणी माझ्या शेतकरी बांधवाला गेलं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे आदरणीय साहेबांच्या काळात मला आठवते आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दुधाचे दर पडले होते आणि दर पडलेले असताना खाजगी डेऱ्यांनी सगळ्यांनी दुधाचे दर कमी केले आणि दर कमी केल्यानंतर आर्थिक संकटात यायची वेळ आली होती कारण का जोडधंदा फक्त हा दुधाचा आहे साहेबांनी सगळ्या डेअरीवाल्यांची बैठक बोलवली खाजगी डेअरी जेवढे पावडर बनवते त्यांना सगळ्यांना सांगितलं तुम्ही सहकारातल्या डेरी असतील किंवा छोट्या पॅकिंग दूध करणाऱ्या डेअरी असतील सगळ्यांचं दूध घ्या त्याला मी अनुदान देतो पावडरला साहेबांनी पावडरला अनुदान दिलं आणि शेतकऱ्याला जास्त किंमत वाढवून द्यायचं काम केलं आणि शेतकरी जगवला आजच्या सरकारने काय केलं अनुदान पाच रुपये जाहीर केलं चौदा अटी घातल्या शेतकरी नाकेनऊ आला त्या चौदा अटी पूर्ण करतात करता अशी करता। परिस्थिती होती की आता मी शिवामविद्युत संघाचा चेअरमन आहे मी बघितलंय एक वेलांटी चुकली किती अर्ज बाग अरे शेतकरी काय चोर आहे का एवढी शिक्षा साहेबांनी एका सहित अनुदान दिलं इकडे शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालं ह्याला जाणता राजा म्हणतेत ही तर सगळी मारवाडी आपल्याच खिशातलं काढून आपल्याला लिहायला लागलेत त्या जी एस टीच्या माध्यमातून बारक्यातला बारका शेतकरी म्हणलं तरी त्याला लाख रुपये खर्च येतोय खताला आणि अठरा टक्के जीएसटी सहा हजार रुपये अनुदान देते आणि बारा हजार परत आपल्या खिशातनं काढून घेते अशी परिस्थिती आहे हे सगळं जर संपवायचं असेल तर आपल्या सगळ्या जनतेला पवार साहेबांचा विचार पुढे न्याय लागतोय आणि येणाऱ्या इलेक्शन मध्ये साहेबांच्या मागे खंबीरपणाने उभारा लागते आणि प्रणितिताईंना पंजा या चिन्हावरती आणि मला तूतारी घेतलेल्या माणूस या चिन्हावरती येणाऱ्या चार तारखेला बटन दाबून निवडून द्यायला लागते सात तारखेला सॉरी चार ला काउंटिंग आहे शंभर टक्के आहे आणि प्रणितिताईनसाठी एक काम करायचं आहे आपल्याला सगळ्यांना आपल्याला काय पाठवायचंय कुठं पाठवायचंय yeah! धन्यवाद जय महाराष्ट्र धन्यवाद yeah! भैया यानंतर सोलापूर लोकसभा मतदारसंघ